खामगावचा आराध्य दैवत मानाचा लाकडी गणपती 150 वर्षापासून जोपासली जाती आहे परंपरा. विदर्भातील प्रसिद्ध असलेल्या खामगाव शहरातील लाकडी गणपतीची कलश यात्रा काढण्यात आली. नवीन वास्तूमध्ये प्राणप्रतिष्ठा. बुलढाणा जिल्हा गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. खामगावकरांचं आराध्य दैवत असलेला मानाचा लाकडी गणपती हा पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. अंदाजे 150 वर्षापूर्वी व्यवसायानिमित्त खामगावात स्थायिक झालेल्या दक्षिणेकडील अय्या म्हणजेच आचारी लोकांनी येथील सराफा परिसरातील अय्यांची कोठी या भागात लाकडी गणपती मंदिराची स्थापना केली आहे. संपूर्ण लाकडानं बनवलेली 6 फूट उंचीची या मंदिरातील सुंदर गणेश मूर्ती भाविकांचं खास आकर्षणाचं केंद्र आहे. सध्याच्या व्यवस्थापक मंडळानं या मंदिराचा जीर्णोद्धार करून नवीन मंदिराची उभारणी केली आहे. खामगावातील गणेशोत्सव विसर्जनाचं मिरवणुकीत मानाच्या लाकडी गणपतीला विशेष महत्त्व असते. मानाचा लाकडी गणपती निघाल्याशिवाय शहरातील विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होत नाही अशी येथील परंपरा आहे. लाकडी गणपती विसर्जन मिरवणुकीत भाग घेत असला तरी या मूर्तीचं विसर्जन होत नाही, तर केवळ मूर्ती हलवून विसर्जन केलं जातं. मिरवणुकीनंतर मूर्ती पुन्हा मंदिरात ठेवली जाते. गणेशोत्सवाच्या 10 दिवस तसेच दर महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला भाविकांची लाकडी गणपती मंदिरात जिल्हाभरातून मोठी गर्दी होते.